बघा, दसादशे कोणत्या दराने एका मुद्दलाची पाच वर्षात सव्वा दोन पट होईल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? एका मुद्दलाची म्हणजे एक मुद्दल इथं शंभर रुपये आहे असं गृहीत मनाशी धरा. सोडवण्यासाठीच सूत्र लेकरांनो, शंभर कंसामध्ये पट वजा एक आणि याला भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. या सूत्राचा वापर करा. असं केल्याने आपल्याला व्याज दर मिळतो. लक्षात घ्या, म्हणजे काय, शंभर कंसामध्ये पट या ठिकाणी सव्वा दोन पट म्हणजेच दोन अधिक एक छेद चार, पाव हा भाग अपूर्णांक स्वरूपात एक छेद चार असा मांडतात. सव्वा दोन म्हणजे दोन अधिक एक छेद चार, पटीच्या ठिकाणी दोन अधिक एक छेद चार अर्थात सव्वा दोन वजा एक सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी मुदत पाच वर्ष. असं केल्यानं आपल्याला विचारलेला व्याजदर गवसेल. लेकरांनो, शंभर आता कंसामध्ये दोन अधिक एक छेद चार हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, चार दोन्ही आठ, त्यामध्ये अंश मिळवणे, आठ आणि एक नऊ, छेद छेदस्थानी जसाच्या तसा समोर वजा एक, छेदस्थानी पाच. परत शंभर कंसामध्ये लेकरांनो नऊ छेद चार वजा एक हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा चार एक चार, वजा असेल तर अंश वजा आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा छेदस्थानी हे पाच. लक्षात घ्या, शंभर कंसामध्ये नवातून चार गेले पाच, छेदस्थानी चार, परत छेदस्थानी पाच. लक्षात घ्या, हा संयुक्त अपूर्णांक बनला. आता लेकरांनो, शंभर सोबत कंसातील हे पद गुणीला आहेत, छेदस्थानी पाच. आता चार गुणीला पंचवीस म्हणजे शंभर आणि लेकरांनो या पाचला पाच काटा उरते पंचवीस, अर्थात पंचवीस टक्के म्हणजे काय तर व्याजदर. हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात दसादशे कोणत्या दराने एका मुद्दलाची पाच वर्षात सव्वा दोन पट होईल तर पंचवीस टक्के दराने, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.